माझ्या ध्येयवादी मित्रांनो, आजचा हा ध्येयवादी विचार फक्त नि फक्त तुमच्यासाठीच. आयुष्यात पुढे जाण्यासाठी उशीर झाला म्हणजे हरणारच असं नाही. मित्रांनो, अनेकदा उशीर झाल्याने वेग हा दुप्पट होतो अन त्या झालेल्या दुप्पट वेगामुळे यशाची किरणे चौफेर पसरतात. त्यामुळे मित्रांनो, उशीर झाला आहे म्हणून प्रयत्न सोडू नका, ध्येय सोडू नका, तुमच्या कामाचा वेग दुप्पट करा. मित्रांनो, रस्ता खराब लागला म्हणून मागे वळू नका, गती कमी करा, पण पुढे चालत राहा. कदाचित पुढची वाटही जास्त सुखमय असेल. सध्याची परिस्थिती पाहता काही ध्येयवेडे ध्येयाचा रस्ता सोडून देण्याचा विचार करतात, निराश होतात. पण मित्रांनो, सोडून देणे हा पर्यायच तुमच्या जीवनामध्ये ठेवू नका. मिळवणे, हस्तगत करणे हेच एक उद्दिष्ट तुमच्या नजरेसमोर ठेवा. अगदी अर्जुनासारखं. वेग कमी झाला तरी चालेल, पण चालणं सोडू नका. यशस्वी होईपर्यंत स्वतःची तुलना फक्त कष्टाशी करा, इतरांसोबत नको. स्वतःला असं घडवायचं की लोकांची विचार करण्याची क्षमता जिथे संपते तिथून आपली सुरू झाली पाहिजे. आत्मविश्वास, संयम, दातृत्व, धाडस आणि सहनशीलता या आपल्या शरीरातील अदृश्य शक्ती आहेत. त्या नेहमी जागृत ठेवल्या की आयुष्याचा प्रवास हा यशाचा राजमार्ग झाल्याशिवाय राहणार नाही. आणि म्हणून मित्रांनो, तयार करा यशाचा राजमार्ग, तयार करा यशाचा राजमार्ग, तयार करा तुमची अविस्मरणीय कारकीर्द, अविस्मरणीय कारकीर्द, अविस्मरणीय कारकीर्द. धन्यवाद.